या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ बारा ते तीन, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. प्रभाग क्रमांक तीन मध्ये घोंगडी वस्ती भागात पहिल्या पावसात व आज रात्री पडलेल्या दुसऱ्याही पावसात मोठ्या प्रमाणात घराघरात पावसाचं पाणी व लेंडकीचं पाणी तसेच उतार भाग असल्यानं येणारे पाणी ड्रेनेज भरल्यानं व चेकअप झाल्यानं त्यामधील घाण पाणी तसेच भुयारी गटार साफ न केल्यानं त्यातील पाणी घोंगडे वस्ती परिसरात व आजूबाजूला प्रत्येक घरात जाऊन गरीब नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. त्यांचा संसार उघड्यावर येतोय. विशेष करून शंभर सीट सार्वजनिक शौचालय परिसरात सर्व जनता त्रस्त झाली. रात्री बेरात्री पाऊस मोठा झाला, लहान मुलं, मुली व आजी आजोबा यांची जीवितहानी किंवा विहित हानी होण्याची शक्यता आहे. माझी कळकळीची विनंती आहे, नूतन खासदार व आमदार तसेच लोकप्रतिनिधी, माननीय आयुक्त शीतल तेली, माननीय जिल्हाधिकारी, संबंधित अधिकारी, विभागीय अधिकारी भेट देऊन पाहणी करावी ही नम्र विनंती. उद्या पाऊस मोठा आला, या विभागातील नागरिकांना बरं वाईट झालं, याला संपूर्ण जबाबदार महानगरपालिका प्रशासन असेल, प्रमुख आयुक्त यांच्यावर राहील, याची नोंद घ्यावी. अन्यथा येथील माता, बंधू, भगिनी, सर्व जनता, युवा, मुली, मुले सर्वांनी मिळून आंदोलन करावं लागेल, याची त्वरित दक्षता घ्यावी. आपला जनसेवक सुरेश अण्णा पाटील, माजी सभागृह नेता, माजी विरोधी पक्षनेता. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.